नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की काव्या आता तिथून निघून जात असते. तर तिचं लक्ष मालिनीकडे जातं आणि ती विचार करते की मालिनी काकू या कॅफेमध्ये काय करताय. तर काव्या आता उठून मालिनी काकूंकडे येते आणि विचार करू लागते की तुम्ही इथे काय करताय. तर ती बघते की सुनीता ही तिथेच आलेली आहे. तेव्हा काव्या म्हणते की चांगल्या मैत्रिणींची मैफिल जमली आणि सुनीता काकू तर तुमच्या लहानपणीच्या मैत्रिणी आहे, तुमची चांगलीच इथे पार्टी करायला आलेली दिसते. तर काव्या आता एकदम फ्री फ्री होऊन बोलत असते. तेव्हा मालिनी म्हणते की हे कॅफे सुनीताचंच आहे आणि सुनीतानेच इथे मला काहीतरी बघायला बोलावलं होतं, पण आता तू इथे काय करतेस, तू लायब्ररीमध्ये जाणार होतीस ना. इकडे मात्र आता काव्या मालिनीचं बोलणं ऐकून खूप घाबरते. तर आता सुनीताला विचारू लागते की खरंच कॅफे तुमचा आहे का, मला या अगोदर माहिती नव्हतं. तर इकडे काव्या आता मनातल्या मनात विचार करू लागते की म्हणजे जीवा आणि मला यांनी एकत्र बघितले. त्यानंतर मालिनी म्हणते की काव्या, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि काव्या खूप घाबरते. तिला आता कळलंय की सुनीता मावशीने जे आहे, सुनीता काकूने जे आहे ते मालिनी आईला सगळं सत्य सांगितलंय वाटतं माझ्या जीवाबद्दल. त्यामुळे काव्या खूप घाबरलेली असते. आता बघूया पुढच्या भागामध्ये काय होतंय.